श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, या बाळांनो, तुम्ही दोघांनी शांत बसा आणि काही आवाज न करता ऐका. स्वामी म्हणतात, बाळांनो, काही गोष्टी देवावर सोडून देणे गरजेचे असते, कारण त्याची वेळ, त्याची योजना आणि त्याचे देणे हे आपल्या कल्पनेपेक्षा नेहमीच योग्य असते. आणि बाळांनो, तुमच्या मागे लागलेली संकटेच तुम्हाला पुढे घेऊन जात असतात, त्यामुळे त्या संकटाला पाहून घाबरू नका. तुमच्या याच संकटामुळे तुमच्या आयुष्याला खूप मोठे आणि चांगले वळण येणार आहे. जे होणार असते ते चांगलेच होणार असते, यावर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, या बाळांनो, काय बाळांनो, तुमच्या लक्षात आले का? तेव्हा ते दोन बाळ एकदम म्हणतात, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळांनो, कधी कधी तुम्हाला चांगली बातमी मिळालेली असताना तुम्ही इतरांना सांगणे टाळा, कारण प्रत्येकाच्या प्रत्येक जण तुमच्यासाठी आनंदी नसतो. बाळांनो, काही जण मनाने चांगले असतात तर काही मनाने कपटी व खोटे असतात. आपल्या मनातली पण गोष्ट इतरांना सांगायची नसते, कारण त्यांच्या मनात आपल्याविषयी प्रेम नसते. काही जण मनाने खूप चांगले असतात, म्हणून कधी प्रत्येकावर विश्वास ठेवणे पण टाळा. ज्याप्रमाणे काही अस्तिक असतात, काही नास्तिक असतात. तेव्हा तो बाळ स्वामींना विचारतो, स्वामीराया, अस्तिक आणि नास्तिक म्हणजे काय हो, सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळांनो, नास्तिक म्हणजे जी माणसे देवाला मानतात आणि देवाविषयी असलेली त्यांची भक्ती आणि प्रेम, आणि दुसरे म्हणजे नास्तिक म्हणजे जी माणसे देवाला मानित नाही ती, म्हणजे त्यांचे देवाविषयी नसलेली भक्ती. त्यांना वाटते की या जगात देवच नाही. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्हाला समजले का? तेव्हा तो ते दोन बाळ म्हणतात, होय स्वामीराया, आता आमच्या लक्षात आले. स्वामीराया, आम्हाला तुम्ही खूप सोप्या भाषेत समजावून सांगता, आम्हाला तुमच्यामुळेच चांगले ज्ञान होते. खरोखर स्वामीराया, तुमच्या मायेचा हात आमच्या डोक्यावर असाच कायमचा असू दे. स्वामीराया, तुम्ही असताना आम्हाला कोणाकडे काय मागण्याची गरजच पडणार नाही. स्वामीराया, देणारे पण तुम्हीच आणि काढून घेणारे पण तुम्हीच. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्ही दोघे खूपच हुशार आहात. आमचा सदैव आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही कोणतीच चिंता करत बसू नका. स्वामी म्हणतात, बाळांनो, मनाला शांती असेल तरच सर्व काही छान वाटते, नाहीतर धनाच्या राशीवर लोळून सुद्धा झोप लागत नाही. बाळांनो, माणूस दिसायला सुंदर नसला तरी चालेल, पण त्याचे शब्द सुंदर पाहिजेत, कारण लोक चेहरा विसरतात पण त्याचे शब्द कधीच विसरत नाहीत. म्हणून प्रत्येक माणसाने जिभेवर नियंत्रण ठेवणे खूप गरजेचे असते. तर बाळांनो, भगवंताला भगवंताला पूर्ण विश्वास ठेवून प्रपंच करा, तो खात्रीने सुखाचा होईल. स्वामी म्हणतात, बाळांनो, कितीही कोणी एखाद्याने तुमच्यावर खोटा आरोप घेतला तरी चालेल, पण त्याचा बदला घेण्याचा विचार करू नका, कारण खराब झालेल्या फळाला खायचे नसते. बाळा, माणसाच्या आयुष्यात सुख दुःख येणारच. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया एक गोष्ट सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा ऐक हा, तुला मी सुख दुःखाची सांगतो गोष्ट, ऐक हा. एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस रे, लोक आयुष्यात तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात, किती कष्ट करतात लोक. तेव्हा सुख हसून म्हणाला, मित्रा, भाग्यवान मी नाही, तू आहेस. दुःख आश्चर्याने म्हणाला, की ते कसे काय? सुख म्हणाला, तू मिळाला की लोकांना आपली माणसे आठवतात, पण मला मिळवून तर लोक आपलीच माणसे विसरतात. तेव्हा दुःख विचार करतो की अरे, दुःखात सगळी आठवण काढतात आणि सुखात सर्व विसरतात. समजले आता मित्रा? त्यावर स्वामी म्हणतात, कशी वाटली छोटीशी गोष्ट? तेव्हा ते दोघे बाळ म्हणतात, स्वामीराया छान वाटली. स्वामी म्हणतात, बाळानो, सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार मिळते, याचा गरीब आणि श्रीमंतीशी काही संबंध नाही. रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही रडतो. स्वामी म्हणतात, बाळानो, एवढे फक्त तुम्ही लक्षात ठेवा, कितीही दुःख असले तरी आनंदाने जगा, नेहमी हसत राहा, कारण हसरा चेहरा हा नेहमी तुम्हाला जगायला बळ देतो आणि जग जिंकण्याची ताकद देतो. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाजवळ त्याच्या आयुष्य आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्याचे चांगले सुंदर विचार, कारण धन आणि ताकद कोणत्याही माणसाला वाईट मार्गावर आणू शकत नाही, पण चांगले विचार माणसाला चांगल्या मार्गावर आणू शकतात. स्वामी त्या दोन बाळाला म्हणतात, काय रे बाळानो, ऐकता ना तुम्ही? तेव्हा ते दोन बाळ स्वामीला म्हणाले, होय स्वामीराया. स्वामीराया अजून सांगा ना, ऐका हा. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही माणसाची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही, परिस्थितीनुसार ती बदलत जाते. माणूस तोच असतो, बदलतो तो लोकांचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असतो. बाळानो, आले का तुमच्या लक्षात? तेव्हा ती दोघी बाळा म्हणतात, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुम्हाला सुंदर वाक्य सांगतो, ती तुम्हाला आवडतात ना? स्वामींना बाळ म्हणतो की स्वामीराया, तुम्ही खूप सुंदर सांगता, आम्हाला छान वाटते ऐकायला. तेव्हा त्या दुसऱ्या बाळाने प्रश्न केला स्वामीना, स्वामीराया, आता मी पाचवीला आहे, पण माझे वाचन जरा थोडे कमी आहे. मी खूप खूप प्रयत्न करतो वाचनाचा, पण मी मध्येच अडखळतो वाचायला. स्वामीराया, असे का होते सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा, कोणतेही काम जर लक्ष देऊन केले तर तुझे काम बिघडणार नाही. तसेच तू अभ्यास मनापासून आणि खूप प्रयत्न केलेस तर तू चांगला जीवनात यशस्वी होशील. पुन्हा पुन्हा वाचनाचा सराव करणे म्हणजे आपल्या लक्षात राहते. हा बाळ बघ कसा अभ्यास करतो, याचे वाचन खूप छान आहे. का तर तो लक्ष देऊन अभ्यास करतो ना, तुझाच मित्र आहे ना तो. तेव्हा तो बाळ म्हणतो, हो स्वामीराया, आम्ही दोघे मित्र आहोत. स्वामी म्हणतात, बाळानो, अभ्यास हा मनापासून करावा लागतो, म्हणून आपले पहिले प्रयत्न चालू ठेवावे, म्हणजे वाचनाची गोडी लागते. कोणतीही गोष्ट आपल्याला येत नसली तरी प्रथम आपण भगवंताला नमस्कार करून सांगावे की भगवंता, मी प्रयत्न करतो, माझ्या प्रयत्नांना यश देणारे तुम्हीच आहात, आणि नंतर वाचनाला सराव करावा. बघ तुझे वाचन कसे सुधारेल. स्वामी म्हणतात, बाळानो समजले का? ते दोघी बाळ म्हणतात, होय स्वामीराया समजले. स्वामी म्हणतात, बाळानो, तुमच्यासारखा माझ्याकडे एक मुलगा यायचा ऐकायला. तो तर अभ्यासात इतका कमी होता की त्याला काही अक्षरे वाचता यायची नाहीत. पण बाळानो, तो मुलगा वाचण्यासाठी खूप प्रयत्न करायचा. संध्याकाळी घरी गेला की नेहमी पुस्तके वाचण्याचा प्रयत्न करायचा. त्याला त्याची आई शिकवायची वाचायला, आणि तो देवाला रोज म्हणायचा की देवा, मी अभ्यासात खूप कमी आहे, मला वाचता लिहिता कधी येईल? मी रोज प्रयत्न करतो. पण हळूहळू तो अभ्यासात हुशार झाला आणि त्याचे वाचनही खूप सुधारले. बघा बाळानो, प्रयत्न केले ना त्यांनी, आणि जर मनापासून अभ्यास केला तर तो अभ्यास तुमच्या लक्षात राहतो. स्वामी त्या दुसऱ्या बाळाला म्हणतात की बाळा, आता आता करणार ना प्रयत्न? बाळ म्हणतो, होय स्वामीराया, मी नक्की वाचनाचा प्रयत्न करेन आणि पुढे जाईन. स्वामी म्हणतात, बाळानो, आता खूप रात्र झाली, जा आता, तुमची आई वाट पाहत असेल. बाळानो, घाबरू नका, नीट जा आणि <coughs> शांत झोपा. उद्या याल ना? होय स्वामीराया, येऊ उद्या. श्री स्वामी समर्थ.